मांडवादारी लाजायचं नाही, मांडवादारी लाजायचं नाही, येऊन बस बाजूला, अगं येऊन बस बाजूला, माझ्या प्रीतीच्या फुलार सांग कस कसं वाटतंय तुला, माझ्या प्रीतीच्या फुलार सांग कस कसं वाटतंय तुला.
कसं कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय भाकरी करताना. करायचे ते का?
अगं एवढं तुला फुलासारखं आणलंय की आता.
हम्म, फुलासारखं आणलंय आणि सारखं जावा तवा त्या ही फुलं थापाय लावले ती
हा? मग फुलं अगं ही केल्याशिवाय आपलं पोट कसं भरणार?
फुलं.
बायको पोटात अशीच मारती, अशीच मारती.
हम्म, कशी मारते?
अगं शर्ट माझा चांगला आहे मळल.
होय ना?
हा तुझा हात भरलाय पिठानं आता.
सारखं जावा बघावता हाय त्या गॅस पशी आहे का जरा तरी सुख? कधी म्हणताय का तरी?
काय एवढा मोठा नवरा करून दिलाय तुझ्या आई बापानं, ते काय येडा म्हणून केलं होय तवा?
हम्म, येडा म्हणून केलं,
किती सुख दिलं तुला आतापर्यंत ग? किती लागा?
मरणाचं सुख दिलंय, काय नाही असं नाही.
अयो काय म्हणते,
उठायचं सुटायचं त्या गॅस पशी बसायचं, ती कर ग ती कर ग.
काय तुला सुख नाही मिळालं माझ्याकडनं ग?
कधीतरी म्हणावं चल ग हॉटेलला, तुला खायला आणतो प्यायला आणतो. जावा जावा.
बाबा एवढं हॉटेलमध्ये न जाता तुला एवढं मोठं आणून देतो, कुठं ठेवलं ते?
हा, शोधा कुठं ठेवलंय ती या कुकर मध्ये शोधा.
हा एवढं मोठं, एवढं मटण आणलं, एवढं चिकन आणलं. हा
हा कोण आमचा बाप करून घालणार आहे आम्हाला का तुम्ही करून घालणार?
अगं हॉटेलात जरी गेलं तरी काय पैसे त्याचं वसूल करतात ना.
पण इथं आमच्याकडं वसूल करताय काम करून त्याचं काय?
तिथं आयतं भेटतंय.
बघा एवढं चांगलं करायला, एवढं चांगलं चमचमीत खायला मिळेल म्हणून आणलं तर बायको म्हणते ते आम्हालाच करायला लागतं, मग कोण करणार?
मग कधीतरी म्हणावं चल बाया हॉटेलला पाच पन्नास घालावतं तुझ्यासाठी.
आता घालवलं की मटणाला.
मटणाला घालवलं आणि करायचं कोण, खायचं कोण, करायचं कोण, कोण करणार? हा कोण करणार सांगा की? आम्हालाच करायला लागतंय.
तुला आई बापानं कसलं शरीर दिलंय ग? खाया प्यायला घातलं होतं का नव्हतं? सगळी हाडकं रुतली इथं.
तर आई बापानं खायला दिलं नव्हतं होय.
आ माझ्यामुळंच माझ्यामुळंच ही का गुटगुटीत झाली बरं का.
तुमच्याकडेच आल्यापासून हाडकं झाली आमची. आता हाडकं झाले ते म्हणताय लगे गुटगुटीत पण झाली वे.
हा
तुमच्याकडे आल्यापासूनच हाडकं झाली अंगाची आमच्या.
अगं माकडीनी तुला माझ्याकडे तिकडं चांगलं चुंगलं खायला मिळालं माहित आहे का?
तर तर
काय तर अशी जायची कांद वाह्याला.
तर तर नव्हता का बघायला येत होता काय चोरून चोरून माझ्याकडे कांदा व्हायला जात होती का काय करत होती?
हा अगं तू सांगितलंय म्हणून तर बोलतोय.
मी काय मी काय पण सांगेल, तुम्ही कसं ऐकलं, तुम्ही कसं ऐकलं
काय हा तू सांगितलं म्हणून ह्या कानानं ऐकलं.
होय ना?
अं.
ह्या कानानं सोडून द्या. आणि मी काय करत होते ते तुम्हाला काय माहितीये का?
काय काय करत होती सांग बरं, सांग की.
मलाच माहित नाही. जा
अगं अगे असावं एकामेकाची आठवण सांगावी एकामेका. अये बा भाकरी तुटली, भाकरी तुटली,
तुमची आठवणच काढते बघा.
भाकरीचा तुकडा झाला. अगं नीट जोड आता ती, नाहीतर नावं ठेवाय ती माणसं खाताना.
मोडून नाही खाणार काकाच घालणार आहे तोंडात.
हा मोडून तर खाणार नाही. नाही बरं सांग की लगे दुसरीकडे नेऊ नको, सांग.
काय काय सांगू तुम्हाला, काय सांगू?
हा
तीच विसरलं.
पहिलं पहिलं कसं कसं असायचं?
बरं तुमचं पहिलं पहिलं कसं कसं असायचं?
नाही मला नाही माहिती, मला आठवण नाही.
आणि मग मला पण आठवण कसं कसं असायचं सांग सांगा सांगा.
बरं सांग सांग. अगं लय मजा असायची माझी तेव्हा.
हा हा होय ना?
हम्म, रानात जायचो, अं, परत मैत्र मैत्र आय गो
मैत्रिणी
अयो गाला बसला वाटतं शिका.
मैत्रीण
हे मला नाही सांगायचं, मला नको सांगायला, नाही मी सांगत नाही.
का मित्र सांगितली लगे मैत्रिणी कुठनं घुसल्या त्या? आ?
आता तुला तू एवढं ह्यानं सांगतोय तरी तू नको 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 भांडा फुटायला नको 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 माझं भांडं फुटायला नको.
नाही सांगा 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 आता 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 सांगा आता सांगा. काय भांड कशातनं फुटतंय तुमचं?
नाही मला मी रानात जात नव्हतो, कुठं जात नव्हतो, घरीच असायचो ना, शाळेत जात होतो.
तुम्ही शाळेत जात होता?
हम्म शाळेत जायचो.
दहावी नापास दहा वेळा.
दहावी नापास.
दहावी मी गेलो नाही म्हणून नापास झालो.
हा भरती झालं, त्याच्या पुढचं आयुष्य जगला का नाही?
हा मग
का दहावीतच बसला होता कायमचा?
जगलो. नाही नाही जगलो की.
रानात गेला नाही, शाळेत गेला नाही, आपण त्याच्यानंतरच आयुष्य
हा नाही शाळेत जात होतो पण हा त्याच्यानंतरच आयुष्य तूच पडली पदार्थ माझ्या.
लगेच कशी पडीन? एवढं मोठा माणूस
एवढा मोठा माणूस, एवढा मोठा माणूस म्हणजे काय, माझ्या दाढी पिकली,
आता
तुमच्या दोघांच्यात किती वर्षांचा फरक आहे?
केस पिकली. माझ्यात आणि तुझ्यात किती असेल एक
अकरा अकरा वर्ष.
नाही अकरा वर्षाचा फरक आहे.
हो,
तुझ्या
आई बापानं मला म्हातार करून दिलं की.
तुझं कुठल्या अँगल न अकरा वर्षाचा फरक वाटतोय? तू पण माझ्या जोडीची दिसतीस की.
बघा की, हिशोब करा.
तुझ माझ्यामुळं माझ्यामुळे हिनं जन्मतारीख कमी लावली.
हो
हा मला म्हणली असेल नवरा आपला एवढा ठसठशीत दिसतोय, टणटणीत दिसतोय.
हो, ठसठशीत.
आणि
अर्धी मिशी पिकली, अर्धी मिशी काळी.
अगं तुझ्या ह्या काळजीमुळे तर पिकली.
हो, माझी काळजी, मरणाची काळजी करता की माझी,
मग नाही होय तर
लय काळजीच.
गालाला लागून लागूनच तरी पिकली.
आ काय केली काय केली
काय नाही काय नाही, होट गालाला लागून लागून तर पिकली मी.
काय केली? इकडे या, काळा करते इकडे, काळा करते की होट तुमचं. या इकडे, इकडे पटांगणात या, इकडे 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 पटांगणात या, इकडे. कुठशी काळच करते बाबा तुमचं.
होट की.
तसं नाही ग, मी म्हणलं मला सांगायचं तुला, मी सांगत होतो पण तू लगेच ती ही करते, अर्थाचा अनर्थ करते, म्हणून मी सांगत नाही.
आताचा अनर्थ करते.
नकोच मग, नाही सांगायचं आणि काय बोलायचंच नाही.
हो तर तर हो.
पण तोंडच राहत नाही तिची मायला.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ होय तर लय तोंड राहत नाही.
हा
बरं जाऊन दे, सगळं जाऊन दे. पहिलं काय झालं ते सांग.
कधीच
लग्नाच्या आधीच तुमचं आयुष्य कसं होतं?
का
कसं होतं?
लय भारी होतं लय.
कसं?
मजेत फिरायचो, मजेत खायचो, मजेत झोपायचो, फिरवायला न्यायचो.
हा हा. गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
राहिल्या त्या आठवणी तसंच झालंय फक्त. आणि ही आल्यापासून ना आता सगळं शेड्यूलच हरलं, हल्लंच सगळं.
काय हल्लं?
शेड्यूल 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 हल्लंय. म्हणजे माझं जी
शेड्यूल हल्लं वय.
शेड्यूल.
हा ती हल्लं सगळं, त्याचा फाउंडेशनच गेलं कुठं.
हं. शेड्यूल तुमचं हल्लं वय.
हम्म, त्यामुळं लय बेकार.
तुमच्या शेड्यूलला एका जाग्या बसवायचं का?
नाही नाही तसलं नाही, तसलं काय करू नको.
हा
आत्ताच जाग्यावर नाही, परत आणखीन हा घावायचं नाही असं व्हायचं.
होय.
हम्म. त्यामुळं बाया
तुमचं शेड्यूल हल्लं. माझी भाकरी चालली व, नाही तर तुमचं हलावलं असतं.
काय
शेड्यूल हलवलेलं ते कसं जाग्यावर बसावलं असतं.
हं, मग बरं आहे. हलवायला पण नको आणि कुठं घालवायला पण नको.
फिरवायचं झालं, सगळं झालं, अजून काय झालं?
लय लय मजा केली मी तेव्हा, तो नव्हती तेव्हा लय मजा असायची रानात.
होय. हं हं हं.
हा गुराच्या माग.
अगं बाय अगं.
काय तुला सांगायचं,
हं.
मशीनच्या माग.
मशीन हे मशीनच्या मागं नाही, मी मशीन गुरांच्या मागं होतो, मशीनच्या मागं नव्हतो.
होय. हा.
असली मज घेऊन का करायचे पदार्थ पाडून
कसली?
तसली ही आहे तिला सांभाळणं ना.
मसरांचं चाललंय. मी काय मसरू आहे वे? माझा हात धुवून द्या हो.
अगं तुला नाही मी म्हणलं बाय बायको, तुला नाही म्हणलं मी,
मशीन मशीन
बाप्पा आता हात सुटलं ते.
तुला नाही म्हणलं मी, तुला नाही म्हणलं तसं.
हात धुवून द्या मला सारखा.
नको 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 थांब, मी तसलं काय बोललो नाही बाया, मी जातो.
आहे का तू? आबा मला ठसका लागला. नवरा नरड्यात बसला वाटतं.
अगं तेवढं प्रेमच आहे माझं तुझ्यावर, तुझ्यापेक्षा तिच्यावर आणखीन ह्या ह्याच्यावर.
लय की प्रेम.
आई
काय म्हणला? काय म्हणला?
मेलो आता, आता मेलो,
तिच्या तिच्या आता मागाशाने हात तिथं होतं. आता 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 कुठं जाते आता? कुणाला एवढं प्रेम होतं? कोणाला एवढं फिरवत होता? कोणाला एवढं काय करत होत? आता कुठं गेली ती?
आता मेलो की मेलो की.
आता त्या भवानीला भवानीला बोलाव की आता. आता स्वयंपाक करायला, तुम्हाला खायला प्यायला घालायला.
अयो हो.
आता आता येते का? येते?
अगं हिंदुळू नको की सगळं खाली पडलं.
काय पडलं? दात पडलं का?
आई गो, दात
दात पडली, दात पडली. हात सोडा.
कर आपली भाकरी.
बाय.
करपली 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 भाकरी करपली. बघ बघ.
थांबा थांबा थांबा. तर बाहेर.